नगरपंचायत यांच्यावतीने शहरातील शैक्षणिक संस्था व आठवडी बाजार येथे जनजागृतीसाठी स्वच्छ भारत अभियान योजनेचा उपक्रम संपन्न. चिकोडी तालुक्यातील सर्वात मोठे असणारे शहर म्हणजे सदलगा शहर होय. या शहराची लोकसंख्या सुमारे पस्तीस ते चाळीस हजार असून येथील नगरपंचायत कार्यालयाने शहरातील शैक्षणिक संस्थेमध्ये विद्यार्थ्यांना जनजागृती मार्गदर्शनासाठी स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत शैक्षणिक उपक्रमातून प्रबोधन करण्यासाठी रांगोळी स्पर्धेचे आयोजन केले होते. यातून सुका कचरा, ओला कचरा, प्लॅस्टिक मुक्त शहर याविषयी स्पर्धेचे विषय देऊन रांगोळी रेखाटन करण्यास सांगितले. त्याचबरोबर शहरातील आठवडी बाजारामध्ये भाजीपाला विक्रेत्यांना स्वच्छ अभियानाअंतर्गत मार्गदर्शन करण्याकरिता सुका कचरा, ओला कचरा कोणत्या पद्धतीने जमा करावा व त्यासाठी नगर पंचायतमार्फत डस्टबिनचे वाटप करून सर्वांना प्लॅस्टिक पिशव्या ग्राहकांना देण्यावर निर्बंध घालण्यात आले आणि स्वच्छ भारत अभियान, प्लास्टिक मुक्ती अभियान या विषयावरती मार्गदर्शन करण्यात आले. हे मार्गदर्शन शिबिर मुख्य अधिकारी शिवानंद भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली नगरपालिकेचे अधिकारी श्री पी बी गरधाळ आणि त्यांचे सहकारी श्री गवंडी कृष्णा मळगे, संतोष कुरणे, प्रकाश मळगे, महावीर मळगे, अमोल मळगे यांनी सहभाग घेऊन आठवडी बाजारातील विक्रेत्यांना या स्वच्छ भारत अभियानाचे महत्त्व समजावून सांगितले. या स्तुत्य उपक्रमात क्रमाचे आठवडी बाजारातील सर्व विक्रेत्यांनी व ग्राहक नागरिकांनी कौतुक केले. स्वच्छ शहर, सुंदर शहर राखणे हे खरोखरच निरोगी व आरोग्यदायी जीवन जगण्यासाठी किती महत्त्वाचे आहे याबद्दल नगरपालिकेतील कर्मचाऱ्यांनी मार्गदर्शन केल्याने सर्वत्र नगरपालिकेचे कौतुक होत आहे. सदलगा शहर प्रतिनिधी अण्णासाहेब कदम.